नमस्कार, गिर प्रेमी या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी पशुपालकांचं हार्दिक स्वागत आहे. आज एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आपल्याकडं सगळ्या अकरा गाई उपलब्ध आहेत. आपल्याकडं सत्तावीस तारखेला जो लोड आला होता ते गाई अ, त्यातल्या सेल झाल्या, त्यातलाच ह्या अकरा गाई आहेत. बाकी आपल्याला जो व्हिडिओ बनायचा होता सत्तावीस तारखेचा, तो व्हिडिओ आपण अ, बनवू नाही शकलो, कारण अ, पावसाचं प्रमाण जास्त होतं. आणि आज ज्या आपण गाई दाखवणार आहोत त्या गाईमध्ये पाच गाई वेलेल्या आहेत आणि सहा गाई या गाभणमध्ये आहेत. आपण अ, एक अ, ह्या आठवड्यापासून आपण आपले जे कस्टमर आहेत, गोवा साईड म्हणा, बेळगाव साईड, कोल्हापूर, सातारा, कराड, ज रत्नागिरी साईड असेल, ते खालची सांगली, जत, त्या ज्या साईडचे कस्टमरचे आपल्याला फोन यायचे, शेतकऱ्यांचे फोन यायचे की आम्हाला ट्रान्सपोर्ट खर्च जास्त असल्यामुळं शक्य होत नाही येण्यासाठी, तर त्यांच्यासाठी आपण व्यवस्था केलेली आहे. आपले अ, इचलकरंजीजवळ आपण एक गोठ्याची व्यवस्था केलेली आहे आणि तिथं पण आपण आपल्या रुद्र डेअरी फार्मच्या गाई आपण ठेवलेल्या आहेत. आज एकोणतीस तारखेला आपल्या तिथं सगळ्या टोटल दहा गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आणि जर कोणाला जर ते तिथं जायचं असेल तर माझ्याशी संपर्क करा, मी तिथला संपर्क नंबर देईल. काही डिटेल्स असेल तिथल्या गायींची तर मला फोनवर विचारली तरी चालेल, किंवा गायींचा व्यवहार समोर जाऊन तुम्हाला करायचा असेल, गाई समोर पाहायच्या असतील तरी ब मी फोनवर तुमच्याशी बोलू शकतो. तिथं दाखवण्यासाठी आपले मित्र आहेत तिथं. आपण क इचलकरंजीत जे गाई अ, ठेवलेलं आहे त्याचा मेन उद्देश असा आहे की त्या भागातले गोवा साईडचे जर कोणी एक गाईसाठी किंवा बेळगाव साईडचे एक गाईसाठी जर कोणी खरेदीसाठी आपल्याकडे आलं तर त्यांना पंधरा ते वीस हजार रुपये एक गाईला ट्रान्सपोर्ट खर्च व्हायचा. तर तिथून क अ, कोल्हापूरपासून जवळ असल्यामुळे त्यांना एक पाच सात हजार, अ, चार हजार, तीन हजार, दोन हजार ह्या खर्चात त्यांना गाई पोच होतील. त्यामुळं आपण आपले तिथं एक अ, आपण गाई विक्रीसाठी आपल्या ठेवलेल्या आहे. ज्यांना कुणाला त्या भागात पाहिजे असतील त्यांनी आपल्याशी संपर्क साधला तरी चालेल. आपण व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक व्हिडिओ सांगतो, आपल्याकडे जी गाभण गाई शेतकरी किंवा गो पशुपालक खरेदी करतोय त्या गाईची आपण सडमुखी अंगपडीची पूर्ण खात्री देतोय आणि जी व्यालेली असेल ती दोन टाईम तीन टाईम आपण अ, चार टाईम म्हणलं तरी आपण पिळून देतो. आपल्याकडे जर कोणी कस्टमर लांबून आला, राहण्यासाठी व्यवस्था आपण आपल्या फार्मच्या वतीने केलेली आहे आणि अ, जेवणाची व्यवस्था केलेली आहे. एक दोन दिवस आपल्या फार्मवर कोणी शेतकरी येऊन दूध अ, काढण्यासाठी म्हणा किंवा गाई चॉईस करण्यासाठी म्हणा आला तरी आपण सगळी व्यवस्था त्या शेतकऱ्याची किंवा पशुपालकाची केलेली आहे. आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जे कस्टमर असतील, शेतकरी असतील, लांबून यायला ज्यांना जमणार नाही त्यांच्यासाठी आपण व्हिडिओच्या माध्यमातून जर आपल्याशी संपर्क साधला, व्हिडिओमध्ये कोणती गाय पसंत असेल त्यांना, तर त्या गाईचं टोकन टाकल्यानंतर आपण गाई पोहोच करतो. पोहोच केल्यानंतर आपण त्या शेतकऱ्याच्या घरी आपला गाडीवाला असेल तो अर्धा एक तास थांबतो. त्यांनी त्यांच्या शेतकऱ्याने पूर्ण गाईची खात्री करायची. अर्धा तास एक तास आम्ही सांगितल्याप्रमाणे गाय असली तर गाडीवाल्याबरोबर बाकीचं उर्वरित पेमेंट देऊन टाकायचं. आपल्या फार्मवरती जर कोणी पाच दहा हजार रुपये टोकन टाकणार असेल गाई चॉईस करून, तर त्या पाच दहा हजारासाठी आपण कोणाचीही फसवणूक करत नाही. जो काही पारदर्शक व्यवहार म्हणतो आपण त्या पद्धतीचा आमचा फार्म पारदर्शक व्यवहार पूर्ण टोटल शेतकऱ्यांबरोबर करतो. आता यानंतर आपण ज्या आपल्याकडे गाई उपलब्ध आहेत आज एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ज्या अकरा गाई आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्या आपण एक एक करून दाखवणार आहोत. अजून एक विषय असा, आपण नांदेड साईडला आपल्या मित्रांचा गोठा आहे, तिथं पण त्या भागातले जे नांदेड, हैदराबाद, निजामाबाद, खालचे लातूर, अहमदपूर किंवा यवतमाळ त्या साईडचं जर कोणी शेतकरी वर्ग घेण्यासाठी इच्छुक असेल तर त्यांच्यासाठी आपण तिथं पण व्यवस्था करतो. पण ती अजून व्यवस्था झालेली नाही. ह्या आठवड्यात त्या तो त्या गोष्टीवर निर्णय होईल आणि त्या भागातल्या शेतकऱ्यांसाठी आपण त्या नांदेड साईडला आपण व्यवस्था करणार आहोत या आठवड्यामध्ये. तर आज आपण आपल्याकडे ज्या गायी उपलब्ध आहेत त्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू. आता ही आपल्या फार्मवरची एक नंबरची गाई आहे, एकदम टॉपमध्ये आहे गाई जातीला, ब्लड लाईनमध्ये. अजून हिला जाण्याला एक दहा ते बारा दिवस वेळ आहे. एकदम शांत स्वभावाची गाई आहे. दु दुसऱ्या वेताला जाण्याला आहे. या गाईची दुधाची कॅपॅसिटी दहा ते बारा लिटर राहील. पण ह्या गाईची आपण किंमत सांगताना सत्तर पंच्याहत्तर हजार सांगतो, फायनल पासष्ट हजार रुपयाला या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा. या गाईची आपण कानाची साईज पाहू शकता, माथ्याचा पूर्ण आकार पाहू शकता आणि एकदम शांत स्वभावाची गाई आहे. खाली सडपारंब्याचं अंतर दाखवू शकता आपण व्हिडिओच्या माध्यमातून. ही आपल्या फार्मरची एक नंबरची गाई आहे. ही आपल्या फार्मरची दोन नंबरची गाई आहे. चारच जात गाई आहे, पहिल्या वेताला खाली व्हायला आहे. अजून जणाला एक दहा ते बारा दिवस किंवा पंधरा दिवस वेळ आहे. पहिल्या रू गाईत काय होतं, एक काही एक पाच दहा दिवस इकडे तिकडे होऊ शकतं, पण त्याच्या व्यतिरिक्त जास्त होणार नाही. एक पंधरा दिवसाच्या आतमध्ये ही गाय जनेल असा त्या शेतकऱ्याने आम्हाला तारीख दिलेली, ज्या शेतकऱ्याकडून आपण गाई खरेदी केली त्याच्याकडून. आपण ह्या गाईची किंमत सांगताना साठ पासष्ट सांगतो, फायनल एकावन्न हजार रुपयाला ह्या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा. प्युअरमध्ये गाय मोठ्या मापाची, हाईट बीट पाहू शकता गाईची आणि दाताला चारच दात गाई आहे. ही आपल्या फार्मवरची तीन नंबरची गाई आहे. ही गाय पहिल्याच वेताला आहे. ही पण गाई चार दात आहे, मोठ्या मापाची गाई आहे. हाईट गाईची जवळजवळ पाच फुटाच्या आसपास आहे.
अं, गाईला अजून जणायला एक पंधरा दिवस वेळ आहे. या गाईची आपण किंमत सांगताना सत्तर पंच्याहत्तर हजार सांगतो. फायनल पासष्ट हजार रुपयाला व्यवहार या गाईचा आपल्याला करायचा आहे. गाय एकदम प्युअरमध्ये आहे आणि एकदम मोठ्या मापाची आणि एकदम शांत स्वभावाची गाई आहे. कोणी शेतकऱ्याला खरेदी करायची असेल तर आपण ह्या गाईची पहिलारू असल्यामुळं सडमुखी आणि अंगपडीची पूर्ण गॅरंटी देतोय. हे पहिलारू गाईची कोणी कसली खात्री देत नाही, पण आपल्या फार्मवरती आपण आपल्या फार्मवरती ज्या शेतकऱ्यांनी खरेदी केल्यात त्या शेतकऱ्यांसाठी आपण या गाईची सडमुखी आणि अंगपडीची पूर्ण खात्री देतोय. ही आपल्या फार्मवरची चा चार नंबरची गाई आहे. तिसऱ्या वेताला खाली झालेली आहे. हिला खाली खोंड आहे. आत्ता हिला नऊ ते दहा लिटर आत्ता दूध चालू आहे. कोणी येऊन दूध काढून घेऊन जायचं. दूध काढून घेऊन जायचं याचं कारण असं आहे की आपली ही जी गाई आहे वीस ते बावीस दिवसाची जनलेली आहे. खाली हिला खोंड आहे. आता दूध पूर्ण म्हणजे पूर्ण दूध झाले आहे, चीक वगैरे काही नाही हिला. हिला आत्ता नऊ ते दहा लिटर दूध भरतं आहे. गाय थोडीशी शरीराने उघडी आहे, त्याच्यामुळं दूध थोडंसं हे. त्यानंतर ह्या गाईची आपण किंमत सांगताना साठ पासष्ट हजार रुपये सांगतो. फायनली एकावन्न हजार रुपयाला या गाईचा आपण व्यवहार करू. कुणी शेतकऱ्यांनी यायचं किंवा जरी व्हिडिओच्या माध्यमातून जरी पसंत केली किंवा चॉईस केली, व्यवहार झाल्यानंतर त्यांच्या घरी गेल्यानंतर गाईने गाईला पूर्ण दूध काढायचं, मगच गाडीवाल्याबरोबर आपला पेमेंट द्यायचं. ही गाय आहे आपल्या फार्मरची पाच नंबरची गाय आहे. दुसऱ्या वेताला जणायला आहे. अजून एक दहा ते पंधरा दिवस वेळ बाकी आहे या गाईला. तर ह्या गाईचे डिटेल्स अशी, मागच्या वेताला दहा लिटर दूध दिले या गाईने आणि एकदम शांत स्वभावाची गाई आहे. दाताला सहा दात गाई आहे. ह्या गाईची आपण किंमत साठ पासष्ट हजार रुपये सांगतो. फायनल शेहेचाळीस हजार रुपयाला या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. एकदम प्युअरमध्ये गाई आहे. ही आपल्या फार्मवरची सहा नंबरची गाई आहे. ही गाई तिसऱ्या वेताला जाणायला आहे. एकदम घरगुती दूध खाण्यासाठी एकदम योग्य आहे. खिचडं अजून हिला जणायला एक चार ते पाच दिवस वेळ आहे. सडा पारंब्यात अंतर पाहू शकता. दुधाची कॅपॅसिटी एक नऊ ते दहा लिटर दूध देईन. एक छोट्या शेतकऱ्यासाठी दूध खाण्यासाठी एकदम योग्य गाई आहे. ह्या गाईची आपण पंचावन्न पन्नास किंमत सांगतोय. फायनल एक्केचाळीस हजार रुपयाला या गाईचा व्यवहार करायचा. ही गाय नऊ ते दहा लिटर दूध देईल. ह्या याच्या आधी आपण ज्या गायी दाखवल्या सहा गायी, त्या सहा गायी सगळ्या गाभणमध्ये होत्या. आता ज्या गायी आपण पाच दाखवणार आहोत ह्या सगळ्या वेलेल्या गायी आहेत. यांची डिटेल्स आपण सर्व एक एक करून दाखवू. ही जी गाय आहे दुसऱ्या वेताला जनलेली गाय आहे. हिला खाली खोंड झालेले आहे. आता एक नऊ ते दहा लिटर दूध हिला चालू आहे. ह्या गाईची आपण किंमत पंचावन्न साठ हजार रुपये सांगतोय. प्युअरमध्ये गाई आहे आणि एकदम शांत स्वभावाची गाई आहे. ह्या गाईची आपण पंचावन्न साठ हजार किंमत सांगतो. फायनल शेहेचाळीस हजार रुपयाला या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. कोणी पण शेतकऱ्याने यायचं, नऊ ते दहा लिटर दूध दोन टायमाचं चार टायमाचं पिळायचं आणि मगच व्यवहार करायचा या गाईचा. ही जी आपली गाय आहे ती आपल्या फार्मवरची आठ नंबरची गाई आहे. पहिल्याच वेताला जनली, दोन दात गाई आहे.
हिला खाली कारवड झालेली आहे. हिला आता दोन दोन लिटर चिक चालू आहे, म्हणजे कालच वेल्यामुळं अजून काय एवढं दुधाचं किंवा चिकाचं हे नाही, पण हिला खाली कारवड आहे आणि एकदम प्युअर ब्लड लाईनमध्ये कारवड आहे, एकदम शांत स्वभावाची आहे. ह्या गाईची आपण किंमत सांगताना साठ पासष्ट हजार रुपये सांगतोय, फायनल एकावन्न हजार रुपयाला या गाईचा आपण व्यवहार करू. ही जी गाय आहे आपल्या फार्मवरची नऊ नंबरची गाय आहे. ही गाय पहिल्याच वेताला जाणार आहे, चार दात गाय आहे, मोठ्या मापाची कारवड आहे, एकदम प्युअरमध्ये. ह्या ह्या कारवडीचा आपण पासष्ट हजार किंमत सांगतोय, फायनल एकावन्न हजार रुपयाला या कारवडीचा आपण व्यवहार करू. एकदम मोठ्या मापाची आहे आणि शांत स्वभावाची आहे एकदम, विशेष करून. ही आपल्या फार्मवरची दहा नंबरची गाई आहे, वेलेली आहे, हिला खाली कोंड आहे, का पाचवा सहावा दिवस आज गाय वेलेली. कुणी पण शेतकऱ्याने यायचं, नऊ ते दहा लिटर या गाईचं दूध काढायचं आणि मगच न्यायची. ह्या गाईची आपण साठ पासष्ट हजार रुपये किंमत सांगतोय, फायनल अठ्ठेचाळीस हजार रुपयाला या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. आपल्याकडे ज्या किमती सांगितल्यात गायांच्या ते एकदम फायनल राहतील, कारण काय होतंय आपण जास्त किमती सांगितल्या, हीच गाय अठ्ठेचाळीस हजार रुपयाला द्यायची, तिचीच किंमत सत्तर आणि पंच्याहत्तर हजार सांगितली तर व्यवहार होत नाही किंवा शेतकरी लांबून पाहणारा फोनही करत नाही आणि समोर येत नाही. आणि ज्या आपण किमती सांगतोय योग्य किमती सांगतोय, एकदम खरेदी खर्च ओलांडून हजार दोन हजार जरी राहिले त्या पद्धतीने आपण किमती सांगतोय. ह्या आपल्या ज्या किमती आहेत ह्या किमती कुठेही आपल्याला पाहायला मिळणार नाहीत, त्या आपण डायरेक्ट सांगतो. हे शेतकऱ्यांना पसंत झालेले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचा आपला जो डेअरी फार्म आहे याला सर्व शेतकऱ्यांची पसंती मोठ्या प्रमाणात आहे. ही जी गाय आहे ही आपल्या मागच्या व्हिडिओमधली बावीस तारखेच्या व्हिडिओमधली गाई आहे. ह्या गाईचं काय झालं होतं, ताजी वेली होती. ह्या गाईचा आपण व्यवहारही केला होता, आपण पासष्ट हजार रुपये ह्या गाईचा व्यवहार केला होता जालना साईडला. पण त्यांचं कसं होतं, आपल्याला ती खात्रीने द्यायची होती, ते आपण त्यांना चार चार लिटर चिक सांगितला होता, तेवढा त्यांनी चिक दिलाही. त्यानंतर गाईला थोडं टेम्परेचर आलं तर त्याच्यामुळं गाई दुधाला कमी पडली होती. तर आता दोन दोन अडीच अडीच लिटर एक टायमाला किंवा पाच सहा लिटर दोन टायमाचं मिळून दूध आता हिला चालू आहे. खाली कारवड आहे, मोठ्या मापाची गाई आहे. ह्या गाईचा व्यवहार पासष्ट हजार रुपयाला केला होता, पण आता ह्या गाईला जे आजचं दूध आहे अडीच अडीच तीन तीन लिटर, ह्याप्रमाणे आपल्याला ह्या गाईचा व्यवहार एक्केचाळीस हजार रुपयाला करायचा आहे फायनल. आपण त्यांना दूध कमी होतं त्यामुळे डायरेक्ट त्या जे शेतकरी होते त्यांना आपण डायरेक्ट फोन करून सांगितलं की अजून गाईला दूध कमी आहे, त्यामुळे आम्ही गाय पाठवत नाही, हिच्या जागी आम्ही तिला त्यांना दुसरी दुधाची चांगल्या दुधाची गाय पाठवलेली आहे. हे आपल्या फार्मवरचे आपण तीन कारवडी आपण शेतकऱ्यांसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. ही कारवड आहे एक वर्षाच्या आसपासची कारवड आहे, प्युअरमध्ये कारवड आहे. आता काय झाले पावसामुळं अजून कारवडी किंवा म्हणा गाया म्हणा अजून पाख्यावर नाही व्यवस्थित. ही कारवड बारा महिन्याची एकदम प्युअरमध्ये आहे. या कारवडीची आपण पंधरा हजार किंमत सांगतोय, फायनल बारा हजार रुपयाला या कारवडीचा आपण व्यवहार करू.
ही आपल्या फार्मवरची दोन नंबरची कारवड आहे. ही कारवड एक दोन ते सव्वा दोन वर्षाची आहे, एकदम लागवडीच्या मापाची. आता दाताला दोन आहे. हे कारवड जे आपण सांगायला वीस बावीस पंचवीस सांगतोय, फायनल तेरा हजार रुपयाला ही कारवड आपल्याला द्यायची. लागवडीच्या मापाची कारवड आहे. कुणी पण या समोर पाहून खरेदी करा. ही तीन नंबरची कारवड जी आहे तिचा व्यवहार झालेला आहे. आपण ते मागच्या व्हिडिओमधली कारवड आहे, आपण हे जालन्याला दिलेली आहे, त्यांचे पूर्ण पैसे आले तर फक्त ते समोर येऊन घेऊन जाणार आहेत. पूर्ण त्या गाईचा पूर्ण व्यवहार म्हणजे पूर्ण पैसे आपल्याला त्या शेतकऱ्यांनी म्हणजे ऑनलाईन मारलेले आहेत. आज जो ज्या गायी म्हणा, ज्या गोमाता आपल्याकडं उपलब्ध होत्या त्या गोमाता आपण व्हिडिओच्या माध्यमातून सर्व दाखवलेल्या आहेत. ज्या कोणाला शेतकऱ्यांना खरेदी करायचं त्यांनी दिलेल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. व आपला जो गिरप्रेमी हा हक्काचा चॅनल आहे, सर्वांनी त्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपला ह्या ज्या गायी आज गोमाता आपल्याकडे आहेत त्या गोमाता जर कोणाला पसंत नसतील तर पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा पुढचा जो लोड आहे दोन दिवसानंतर येणार आहे, या ह्या ज्या गायी कोणाला पसंत असतील त्या व्यवहार आपण ह्या गायींचा करू. त्यानंतर दोन दिवसांनी पण आपल्याकडे गाडी उतरणार आहे, त्या हिशोबाने सर्व शेतकऱ्यांनी संपर्क करून घ्या. किंवा ज्या कोल्हापूरला आपण म्हणतोय तिक तिथं जरी कोणाला त्या भागात जरी कोणाला गाई पाहिजे असेल तर त्यांनी आपल्याशी संपर्क करा. धन्यवाद. जय श्रीराम.